मित्रांनो, आमचं हे जुनं घर आणि या जुन्या घराची म्हणजे जवळजवळ आता पंचवीस वर्ष झाले हे जुनं घर आमच्यासोबत आहे. आम्ही जरी आता इथे राहत नसलो तरी आम्ही काही जुनं साहित्य ठेवतो किंवा बैल म्हशी <laughs> वगैरे या घरामध्ये बांधतो. तर आम्ही लहानाचे मोठे झालो इथे. आम्ही जेव्हा आलो तेव्हा लाईट नव्हती. लाईट येऊन आता आमच्याकडे जवळजवळ दहाच वर्ष झाले. तर बत्ती म्हणजे आमच्याकडे बत्ती जो दिवा असायचा त्याला आम्ही रॉकेलचा दिवा असायचा त्याला बत्ती म्हणायचो. बत्तीमध्ये माझं दहावीचं शिक्षण पण याच घरात झाले आणि बत्तीच्या बत्तीच्या उजेडात किंवा प्रकाशात मी त्या या घरामध्ये बसून अभ्यास केलेला. आणि त्याच्यासोबत खूप जुन्या काही चांगल्या काही वाईट सर्वच आठवणी आमच्या घरामध्ये दडलेल्या आहेत आणि आमच्या बालपणाची जडणघडण सुद्धा ह्या घरामध्येच झालेले. तर हे आमचं घर असं मी तुम्हाला आता पूर्ण दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान आहे आणि आमची एक जुनी आठवण आम्ही तुमच्यासोबत शेअर करतोय. तर चला आता आपण घरामध्ये जाऊयात आणि आमचं आतून घर दाखवतो कसं दिसतंय. नमस्कार, मी kailas गोडे, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज एक छोटासा ब्लॉग आहे आणि तो ब्लॉग म्हणजेच आमच्या जुन्या घराचा आहे. कारण की माझं बालपण आमच्या जुन्या घरात गेलं आणि मी लहान असतानाच आम्ही शेतीमध्ये राहायला आलो आणि तिथे आम्ही छोटंसं घर बांधलेलं म्हणजे वडिलांनी, आणि ते फक्त दगड मातीमध्येच बांधलेलं होतं आणि त्याच्यावरती गवत वगैरे टाकलं होतं, म्हणजे जे छप्पर असते ते गवतच टाकलेलं आणि त्याच्यानंतर आम्ही कौलं टाकली, परंतु पहिलं गवतच होतं. तर चला आज मी तुम्हाला ते आमचं छोटं घर दाखवतो. आमचं जुनं घर तुम्हाला दाखवतो. तर साधारण दोन हजार मध्ये आम्ही हे घर बांधलं आणि तेव्हा आम्ही खूप लहान होतो. तेव्हा वडिलांनी एक आमच्याकडे गावाकडचे गवंडी होते, त्यांना मग त्यांना देऊन हे घर त्यांनी बांधलं. तर बघा, तेव्हा आम्ही साधी दगड म्हणजे कोणती घडीव काम न करता साधी साधी जमिनीतली दगड घेऊन हे घर बनवले. बघा माती, आणि हे बघा इथे त्या मातीच्याच विटा होत्या तेव्हा, म्हणजे साध्या कच्च्या मातीच्या विटा बनवलेल्या. आता जवळजवळ त्याची पूर्ण माती झाली आणि आता सध्या आम्ही ह्या आता पक्क्या विटा लावल्या त्याला, परंतु ही अशी भिंत बांधलेली आणि ही स- समोरची बाजू जर बघितली तर अं, याच्यावरती शेण आणि जे घरामध्ये अं, लाकडं जळलेले असतात त्याची राख तयार होती. त्या राखेची म्हणजे शेण आणि राख मिक्स करून हे जसं आपण प्लास्टर करतो भिंत तसं आम्ही हे शेणा मातीनं हे अं, सारून काढायचो म्हणजे ह्या भिंती. त्याच्यामुळे त्या बघा अजून पण ते राखेचा एकदम सफेद सफेद कलर आहे आणि ती राखेमुळे ते भिंतीला अं, जे नैसर्गिक सौंदर्य अं, असतं ते इथं आपल्या ह्या भिंतीला दिसतं. आणि आता आतमध्ये तर ह्या दरवाजाची हाईट बघा, मी माझ्या घराच्या वरती लागतो आता. अं, पहिलं जेव्हा मी आलो तर ह्या चौकटीमध्ये उभा राहिलो तर अं, माझं म्हणजे एवढं अंतर म्हणजे एवढं अंतर बाकी असायचं, म्हणजे एवढा छोटा असताना मी आमच्या ह्या घरामध्ये राहायला आलो पहिल्यांदा. आणि हे बघा, हे लाकडापासून बनवलेले दरवाजे. आता आपण घरामध्ये आलोय आणि आता आम्ही इथं फक्त बैल बांधतो. आता आम्ही इथे राहत नाही, आम्ही दुसरं घर बांधलं. तर हे आमचं छोटंसं घर आणि वीस बाय वीसचं म्हणजे अं, हे घर वीस बाय वीसचं होतं. आणि इकडे बघा, हे भिंती काही साहित्य ठेवण्यासाठी अं, भिंती म्हणजे जे दगडाची भिंत आहे त्याच्यामध्ये असे खिडकी तयार केली छोटीशी. म्हणजे आम्ही याला कोणेरा बोलतो, कोणेरा आमच्या भाषेत आम्ही याला कोणेरा बोलतो. तर हे कोणेरा असे बघा, इथे एक कोणेरा आहे, अं, इथे दोन आहेत, इथे दोन, हा एक आणि हा एक. म्हणजे इथे काही तुम्ही अं, बरणी, तेलाचा डब्बा असेल, काय असेल तर तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने त्या काय बनवलेले. आणि हे बघा, हे भिंतीला आहे ना खुट्टी आहे, म्हणजे काही पिशवी वगैरे अडकून ठेवायची असेल तर अं, हे खुट्टे असे बघा तुम्हाला तीन बघायला भेटतील. अशा तीन आपण खुट्ट्या इथे लावलेल्या आहेत. आणि अं, हे बघा, अं, इथे ही खिडकी हवा येण्या जाण्यासाठी एक छोटीशी अशी अं, नऊ बाय सहाची खिडकी आहे. याच्यातून हवा पास होण्यासाठी ही खिडकी ठेवलेली आहे. आणि इथे पण बघा हे खुट्ट्या ल- काही लटकवण्यासाठी आणि इथे दोन खिडक्या आहेत अशा छोट्या, काही कोणेरे म्हणजे ठेवण्यासाठी अशा खिडक्या. आणि जे घराचा जो वरचा आम्ही याला आडा बोलतो, तर हे बघा असे याला मेड बोलतो असे, म्हणजे याला धारण बोलतो आम्ही, लाकडाचे धारण. तुम्हाला धारण माहित असेल तर माहित नाही मला, परंतु हे धारण आणि हे धारणावरती तो जो घराचा आडा आहे तो याच्यावरती म्हणजे ठेवलेला आहे. आणि असं उतरत्या छपराचं आमचं हे छोटंसं घर अशी म्हणजे आमच्याकडे पाऊस जास्त पडतो, त्याच्यामुळे मग हे उतरत्या छपराचे घर आम्हाला आमच्याकडे दिसून येतील तुम्हाला. म्हणजे पत्र्याचे घरे बांधले तरी उतरत्या छपराचेच असतात. नंतर आम्ही म्हणजे पहिलं गवताचं छप्परच होतं, त्याच्यानंतर आम्ही कौलं टाकले घरावरती आणि हे कौल आहेत आणि उजेड येण्यासाठी हे कौल असं थोडं बाजूला सारून इथे एखादी काच, म्हणजे बाजारात कुठली काच मिळते ती काच अशी इथे बसवली, जेणेकरून सूर्यप्रकाश आत येईल आणि घरामध्ये उजेड राहील. अशी काच पण इथे आम्ही इथे बसवलेली. आणि गौरी बघू शकता मित्रांनो, शेणापासून बनवलेली गौरी. याचा वापर शक्यतो म्हणजे चूल पेटवण्यासाठी किंवा आपली जनावर असतात त्याला पावसाळ्यामध्ये खूप मच्छर वगैरे येतात आणि चावत असतात, तर हे शेणाच्या गौरी पेटवून याचा धूर केला ना की मच्छर पळून जातात. म्हणून हे गौरीचा वापर आपण एकतर जळण्यासाठी किंवा जनावरांचे मच्छर पळून लावण्यासाठी आपण या गौऱ्यांचा वापर करतो. तर हे बघा, हे घरामध्ये आम्ही असे लाकडांमध्ये असे वर अटकून ठेवायचो जेणेकरून पडणार नाही आणि मग याची साठवणूक अशी पण केली जायची. तर असे आमच्या छोट्याशा महालात आम्ही चौघे जण राहायचो, म्हणजे माझे वडील, आई आणि माझा मोठा भाऊ आणि मी. आणि जवळजवळ आम्ही ह्या घरामध्ये पंधरा वर्षे राहिलो. तर असंही आमचं घर. आणि येथे थंडी असो किंवा पावसाळा असो, एकदा घरामध्ये आलं की थंडी बाहेर किती पण थंडी असली तरी या घरामध्ये बिलकुल थंडी वाजणार नाही. गरमीचे दिवस जरी असले तरी गरमीमध्ये सुद्धा इथे म्हणजे ग गरम व्हायचं नाही, एकदम असं थंड राहायचं घर. तर म्हणजे असं हिवाळ्यात तुम्हाला इथे गरमी वाटेल आणि उन्हाळ्यामध्ये तुम्हाला थंडी वाटेल. असं हे घर दगड मातीच्या भिंतीचं असं आमचं छोटंसं घर. आणि ह्या घरा जुन्या घराबरोबरच आमचे म्हणजे जुन्या काही शेतीचे अवजारं किंवा <coughs> इतर काही गोष्टी, तर मी तुम्हाला ते आपण ह्या व्हिडिओमध्येच दाखवतो. ही बघा पेटारी. आपण पहिले म्हणजे आता सध्याच्या काळात ट्रॅक्टरच्या सहाय्याने जमिनीची लेवल करतात, तर तेव्हा आम्ही बैलांच्या सहाय्याने जमिनीची लेवल वगैरे करायचो. तर तेव्हा ही पेटारी जिथे खड्डा असेल तिथे, जिकडे रुंद असेल म्हणजे जे उंचावटा असेल तिकडे नांगराने नांगरून ती माती त्या खड्ड्यामध्ये ओढून नेण्याचं काम ही पेटारी करत असे आणि जमिनीची लेवल वगैरे करण्यासाठीचा वापर होत अशी अशी पेटारी.
हे आहे झडप. पावसाळ्यामध्ये पाऊस पश्चिमेकडून असा जोराचा येत असतो, वाऱ्यामुळे जोराचा लागतो भिंतीला आणि त्याच्यामुळे ज्या मातीच्या भिंती आहेत त्या कदाचित पडण्याचा पण धोका असतो. म्हणून त्या भिंतींना पावसापासून धोका पोचू नये किंवा पावसाचं पाणी भिंतीला लागू नये म्हणून आम्ही झडप करतो. आणि आता हे पहिले गवताचे करायचे, पण आता बाजरी वगैरे त्याची पिकं असतात, त्याच्यामुळे त्या बाजरीच्या कसपटाची ही झडप केलेली आहे तेव्हा लाकडाच्या साहाय्याने आणि बांबूच्या छोट्या छोट्या काठ्या बांधून मध्ये बाजरीचे ते जे कसपट आहे, कडबा आहे तो असं बांधून झडप केलेली आहे. आणि याच्यापासून घराच्या भिंतींचं रक्षण होतं आणि पावसाचं जे पाणी आहे ते भिंतींना लागत नाही, अशी ही झडप. हा हा बघ, आमच्या घराच्या मागे हे आंब्याचं झाड होतं, म्हणजे आंब्याचं झाड आहे. जेव्हा मी लहान असताना इथे राहायला आलो तेव्हा आमचं हे झाड एकदम छोटं होतं आणि म्हणजे माझा हात पोचायचा एवढंच छोटं होतं. तर ते जवळजवळ आता पंचवीस वर्षाच्या काळामध्ये हे बघा एवढं मोठं झाले आणि त्याची फांदी घरा घरावर पण पण आहे आणि गावठी आंबा आहे, परंतु त्या आंब्याची चव पण छान आहे आणि आंब्याचा आकार पण असा मोठा ते मोठा आहे. तर या आंब्याची आणि माझी मैत्री अजून पंचवीस वर्ष झाली तरी अजून टिकून आहे आणि तो पण आम्हाला सावली देतोय आणि आता फळे पण देतोय आणि याची आंब्याची फळं पण खूप गोड असतात. असा हा आंबा आमच्या सोबत पंचवीस वर्ष झाले आहे. असं हे पंचवीस वर्ष सोबत राहणार आमचं हे जुनं घर अजूनही आहे आणि आम्ही जोपर्यंत ते स्वतःहून पडत नाही किंवा पडणार नाही तोपर्यंत आम्ही हे घर असंच ठेवणार. कारण की आता जरी आमच्याकडे म्हणजे मोठं घर आलं असेल किंवा आम्ही बदलापूरला फ्लॅटमध्ये राहतो, मग त्या फ्लॅटमध्ये जरी राहत असलो तरी पण जे आमचं जुनं घर आहे आणि जी जुनी आठवण आहे ते आम्ही असेच ठेवून जोपर्यंत हे पडणार नाही तोपर्यंत याला आम्ही असं सांभाळून ठेवण्याचा प्रयत्न करू. असं आमचं हे छोटंसं जुनं घर आणि त्याच्यासोबत पंचवीस वर्षाच्या आठवणी कायम आमच्या स्मरणात राहतील.